Kiran Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. दिनांक 14 ऑक्टोबर 2024चा अनुदान टप्पा वाढ शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याबाबतचा हा औचित्याचा मुद्दा आहे. मान्य सभापती महोदय, दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांना वाढीव टप्पा जाहीर करण्यात आलेला आहे. सन्मान्य महोदय, मात्र आज 8 ते 9 महिने उलटूनही या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही आहे. यासाठी आझाद मैदान येथे दिनांक 18 तारखेपासून विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हुंकार आंदोलन सुरू केलेले आहे. काल पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या, मात्र त्यामध्ये देखील अनुदानाचा टप्पा वाढ करण्याकरिता तरतूद झालेली नाही. हा कर्मचाऱ्यांवर एक फार मोठा अन्याय आहे. तरी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास विनंती करतो की 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी निधीची तरतूद करावी व या कर्मचाऱ्यांवर झालेला अन्याय दूर करावा. धन्यवाद.